नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात हे असं पाहायला मिळणार आहे. आता सगळ्यांना कळालेलं असतं की सायलीच स्वयंपाक केलेले आहे म्हणून सगळेजण विमलला रागवून भरलेल्या ताटावरून निघून गेलेले असतात. पण इकडे सायली सगळ्यांना विनवणी करून सुद्धा कोणीही ऐकत नाही. पण सायली आता जाऊ दे म्हणून सोडून देते. आता इकडे अर्जुनला खूप मोठा पुरावा मिळालेला असतो की सायलीला कळत नसतं की हे इतके का बिझी आहे. ते विचारत असते की तुम्ही कोणत्या कामात बिझी आहात का? मग अर्जुन म्हणतो, हा अथर्वचा आहे ना, हा मोठा खूप मोठा पुरावा आहे हे आपल्यासाठी, हेच तर बास आहे माझ्यासाठी. आता बघा हे तो महिपत कसा अडकतो आणि ती साक्षी कशी जेलमध्ये जाते. सायली इतकी खुश होते की आता माझे मधुभाऊ निर्दोष यांची सुटका होईल. मग इकडे अर्जुन म्हणत असतो की हो नक्कीच होईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना खंबीर, मी मधुभाऊंना निर्दोष सुटका करणार म्हणजे करणार. आपल्याला फक्त हा अथर्व कोण आहे ह्याची सगळी बायोग्राफी आपल्याला कळायला पाहिजे, बस एवढंच पाहिजेल आहे मला. आता अर्जुनने सिद्धच करून दाखवणार आहे की त्या अथर्वला हुडकून मधुभाऊंची केस जिंकून दाखवणार दाखवणार आहे अर्जुन, हे आता सगळ्यांना कळणारच आहे. इकडे सायलीला आनंद झालेला असतो की माझा नवरा इतकं करत आहे. पाहूया आता येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.